आज आम्ही एकोणाविसाव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण मुस्लिम समाज एकता संघटनामार्फत मान्य पालकमंत्र्यांची मान्य जिल्हाधिकारी समक्ष भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की जामनेरमध्ये जो मॉब लिंचिंगचे प्रकरण घडलेले आहे त्याच्यात आम्हाला या आठ मागण्या अत्यंत आवश्यक आहे पालकमंत्री म्हणून आपण ते करण्यात यावं पहिलीची पीडित कुटुंबाने दिलेल्या दबावाप्रमाणे मुख्य आरोपी जो एका संघटनेचा एका राजकीय पक्षाचा प्रमुख आहे त्याला त्वरित अटक करण्यात ता यावी त्याचप्रमाणे त्याचे चालक याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा त्याप्रमाणे गुन्ह्यात जे एन एक्स कलम एकशे एकसष्ट दोन म्हणजे पूर्वीचा एकशे वीस ब त्वरित लावण्यात यावा कारण की त्याच्यात वाकीचे दोन जामनेरचे दा, दोन बेटावतचे चार असे आठ आरोपी आतापर्यंत पकडलेले म्हणजे संगणमत झालेला आहे त्याचप्रमाणे तपास निपक्ष व उच्चस्तरीय व दलद गतीने व्हा यासाठी जरी साहेबांनी एस आय टी डिक्लेअर होईल असं सांगितलं असेल तरी ती आज डिक्लेअर करण्यात यावी पीडिताच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये भरपाई व त्याच्या कुटुंब्यापैकी कोणाला तरी एकाला सरकारी नोकरीमध्ये द्यावे जे कायद्यानुसार आहे त्या संविधानानुसार आहे त्याचप्रमाणे जिल्ह्यात धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या संघटित गटांवर एमपीएडे व मकोका अंतर्गत कायम स्वरूपाची कारवाई करावी जामनेर मधील जे काही समाजकंटक नेहमी सोशल मीडियाद्वारे द्वेष पसरत आहेत दोन समाजात ते निर्माण करीत आहेत त्यांच्यावर सुद्धा कार्य कायदेशीर कारवाई करावी महत्वाचे म्हणजे या प्रकरणी मकोका लावण्यात आवा सर्व आरोपींवर जेणेकरून त्यांनी संघटित गुन्हेगारीचा प्रकार केलेला आहे आणि एका तरुणाला जीवनिश्चित ठार मारलेले आहे आणि सर्वात महत्वाचं की या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून पीडिताच्या विनंतीनुसार सामाजिक संघटनेच्या विनंतीनुसार विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करावी तो या कायद्यानुसार आम्हाला का अलाउड आहे त्याप्रमाणे त्याची नियुक्ती करावी हीच आमची त्यासाठी आणि त्याच वेळी पालकमंत्र्यांनी मान्य एस साहेबांसहून सांगितलं की मी ची घोषणा केलेली आहे मी तुमच्या एकशे वीस ची तेव्हा एस सी साहेब स्वतः बोलले की संगणमता एकशे वीस लावतो आम्ही आमच्या या निवेदनावर पंधरा तारखेच्या निवेदन त्यांनी कारवाई केलेली आहे त्याबद्दल आम्ही प्रशासनाच जोपर्यंत मुख्य आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आभार मानणार नाही किंवा ऋणात राहणार नाही पोलिसांनी ही कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे धन्यवाद एकता संघटन जळगाव पालकमंत्री महोदयांसमोर ही मागणी आहे की जामनेर येथील घटनेबाबत आमच्या दोन प्रमुख मागण्या एक प्रमुख मागणी तर एसआयटीची मान्य पोलीस अधीक्षकांनी काल कबूल केलेली आहे आता आमची दुसरी महत्वाची बातमी ही आहे की संबंधित आरोपींना जे आहे मास्टर माइंड व जे सहकार ज्यांच्या फिर्यादीच्या वतीने जे नाव लिहून दिलेलं त्यांना अटक करावी दुसरं मकोका लावण्यात यावा व सगळ्यात महत्वाचं याच्यात संगणमत म्हणजे जुना आय पी एक सी एकशे वीस आणि नवीन बी एन एस एकसष्ट दोन प्रमाणे त्वरित कारवाई करण्यात यावी व त्याच सोबत आम्ही विशेष सरकारी वकिलाची या मागणी करतोय जेणेकरून विशेष सरकारी वकील याच्यात देण्यात यावा जेणेकरून ही केस लवकरात लवकर होईल आणि लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे ही आमची आज माननीय पालकमंत्र्यांना ही मागणी आहे मंत्री एकनाथ यांनी राजकीय आहे तोपर्यंत आम्ही पहिल्यापासून अकरा तारखेपासून आपण बघत असाल की आम्ही लेखी स्वरूपात हीच मागणी करतोय की त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन हे पाहिजे तसं तपास करू शकत नाही म्हणून त्यांच्यावर राजकीय दबाव येऊ शकतो म्हणून ची स्थापना करावी ही मागणी आमच्या पहिल्यापासून आहे आणि त्याच्यात निश्चितच त्या फिर्यादीच्या वतीने त्याच्या बहिणीने आईने जबाब दिलेला आहे आणि त्या जबाबात त्यांनी स्पष्टपणे त्या राजकीय व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे की ज्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे जो समोर होता ज्याने मारहाण केलेली आहे त्याला अद्याप पोलिसांनी त्या आठमध्ये मध्ये अटक केलेली नाही त्यामुळे आम्हाला त्यांना अटक होणे अत्यंत आवश्यक आहे